नमस्कार मित्रांनो, मी Rahul Kawalkar. आज तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या पैशाची वाट पाहणाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी. 2 दिवसात पैसे थेट खात्यात जमा होणार आहेत. संपूर्ण माहिती पाहण्यासाठी माझा व्हिडिओ पूर्ण पहा.
शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबतचा हा 30 जून 2025 चा GR आहे. यामध्ये काय काय माहिती माहिती दिली आहे, किती निधी वितरित करण्यात आलेला आहे हे इथे समजून घ्या. तर इथे पहा, प्रस्तावना दिलेली आहे ज्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सुरू करण्यात आलेली आहे महिलांसाठी हे सांगितले आहे. तसेच ही योजना 21 ते 65 वर्ष वयोगटातील महिलांना आहे. 65 वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्या महिलांचे पैसे ऑटोमॅटिकली बंद होतील, ही गोष्ट एक लक्षात घेणं तुम्ही गरजेचं आहे. महिलांना 1500 रुपयेच अजून प्रत्येक महिलांना प्रत्येक महिन्याला हे 1500 रुपयेच मिळणार आहेत. अजून काही यामध्ये बदल झालेला नाही. आणि त्यानंतर खाली जर पाहिलं, याचा जो काही शासन निर्णय आहे, हा GR आजचा जो आहे त्यामध्ये सांगितले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या मागणी करिता जे काही अनुदान असतं या अंतर्गत इथे पाहू शकता 28,290 कोटी इतका जो काही निधी आहे अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आली आहे आणि हाच जो काही निधी आहे तो वितरित करण्यात इथे मान्यता दिलेली आहे. तर आता हा निधी महिलांच्या खात्यामध्ये पडणार आहे. आता भरपूर जण विचारतात कधी पडेल, आज पडेल, उद्या पडेल, परवा पडेल, कसं पडेल. तर GR जो येतो, GR आल्यानंतर 2 ते 3 दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये पैसे येण्यास सुरुवात होईल आणि हे पैसे 5 ते 6 दिवसामध्ये तुमच्या सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पडतील. म्हणजेच आता जो आलेला GR आहे या GR नुसार जर पाहिलं तर पैसे 2 दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. पैसे पडायला सुरुवात झाल्यानंतर आपल्या चॅनलवर व्हिडिओ येईल. महत्वपूर्ण हा व्हिडिओ होता, आपल्या सर्व बहिणींना शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच खात्रीशीर आणि उपयुक्त माहिती वेळच्या वेळी मिळवण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि धन्यवाद.